आज आपण हिरव्या कैरीचा ठेचा कसा करायचा हे पाहणार आहोत. त्यासाठी मी एक हिरवी कैरी घेतली आहे आणि ती स्वच्छ पाण्याने धुतली आहे. यानंतर मी 4 मिरच्या घेतल्या आहेत आणि त्याही स्वच्छ धुतल्या आहेत. त्यानंतर खिसणी घ्यायची आहे आणि हा हिरवी कैरी जी आहे ती आपल्याला खिसून घ्यायची आहे. खिसताना जरा व्यवस्थित काळजी घ्यावी लागते, अन्यथा खिसणी हाताला लागू शकते. कैरी खिसून झालेली आहे. ह्यानंतर मी ह्यासाठी लसूण घेतला आहे. लसूण सोलून त्यानंतर मी गॅस चालू केला आहे. आता त्यामध्ये शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यामध्ये तेल न घालताच आपल्याला भाजायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हिरव्या मिरच्याही भाजून घ्यायच्या आहेत. चटके बसेपर्यंत आपल्याला त्या भाजायच्या आहेत आणि नंतर काढायच्या आहेत. मिरच्या आपल्या भाजून झालेल्या आहेत, आपण काढून घेऊयात. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कैरीचा खिस आहे तो आपण टाकूयात. त्यामध्ये शेंगदाणे टाकूयात, मिरच्या ॲड करू, लसणाच्या पाकळ्या टाकूयात, जिरे टाकूया. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचे आहे आणि एकदाच हे भांडं फिरवायचं आहे. त्यानंतर आपण कोथिंबीर टाकूयात आणि अजून एकदा मिक्सरचं भांडं फिरवून घेऊया. अशा रीतीनं आपल्याला हे कैरीचा ठेचा तयार झाला आहे, तो आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. कैरीचा ठेचा हा चवीला खूप छान लागतो. त्यानंतर मी तडका पॅन घेतला आहे आणि तोही गॅसवर ठेवला आहे. त्यानंतर गॅस ऑन करून आपल्याला त्याच्यामध्ये ऑइल टाकायचे आहे.
त्यामध्ये ऑइल गरम झाल्यानंतर आपल्याला तडका द्यायचा आहे. तडक्यासाठी आपण मोहरी, जिरी टाकून घेऊयात आणि त्यानंतर हे 2 मिनिटासाठी थंड व्हायला ठेवूयात आणि थंड झाल्यानंतर आपण बाउलमध्ये टाकूयात. मिरचीचा ठेचा खायला खूप छान लागतो. तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. आमची रेसिपी कशी वाटली ते सांगा. रानामध्ये जर भाकरी आणि कैरीचा जर ठेचा खाल्ला तर खूप छान चव येते. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.